Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
दारूच्या नशेत माणूस काय करू शकतो याचा काही नेम नाही. काही वेळा तो हैवानही बनू शकतो. मात्र त्या नशेत त्याच्याकडून असं कृत्य घडतं की त्यामुळे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. अशीच एक घटना अहमदनगर अहिल्यानगरमध्ये घडली आहे. तिथे एका इसमानं दारूच्या नशेत जे केलं त्यानं अख्खं गाव हादरलंय. पतीनं दारूच्या नशेत त्याच्या पत्नीसह दोन मुलींना जिवंत जाळल्याची अतिशय धक्कादायक घटना अहिल्यानगर तालुक्यातील वडगाव लांडगा येथे घडली आहे. संशयाचं भूत डोक्यात शिरलेल्या पतीनं पत्नीसह दोन्ही मुलींच्या अंगावर रॉकेल ओतून त्यांना जिवंत जाळले. सोमवारी सकाळी 9 वाजता ही अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. धक्कादायक बाब म्हणजे पत्नी आणि मुलींना संपवल्यानंतर त्याचा कोणताही पश्चाताप त्या इसमाच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. तो घरच्या समोरच्याच अंगणातील झाडाखाली निवांत बसला होता. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून त्याला ताब्यात घेतलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुनील गोरख लांडगे असं आरोपीचं नाव आहे, तर लीलाबाई सुनील लांडगे असं मृत महिलेचं नाव आहे. त्याच्या दोन मुली अतिशय लहान असून एक 9 वर्षाची तर दुसरी अवघी 14 महिन्यांची असल्याचं समजतंय. आरोपी सुनील यानं वडगाव लांडगा येथे त्याच्या पत्नीचं आणि मुलींचं आयुष्य संपवलंय. नगर तालुक्यातील वडगाव लांडगा येथील लीलाबाई लांडगे आणि त्यांच्या दोन मुली घरात असताना आरोपी सुनील लांडगे यानं त्यांच्या अंगावर रॉकेल ओतून त्यांना जिवंत जाळलंय. यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे या कृत्यानंतर तो घरासमोरच्या झाडाखालीच निवांत बसला होता. धक्कादायक गोष्ट म्हणजे या कृत्यानंतर तो घरासमोरच्या झाडाखालीच निवांत बसला होता. या खळबळजनक घटनेची माहिती नगर तालुका पोलीस घटनास्थळी दाखल असून पंचनामा करत आहेत. त्यांनी आरोपीला ताब्यात घेतलंय. या घटनेमुळे संपूर्ण नगर जिल्हा हादरलाय.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.